अहो जेवायला चला ना.
थोडं काम आहे मला.
काय करायला?
काय मला चला मला.
अहो चला ना, आधी जेवण करून घ्या, चला.
काय भाजी केली?
आमटी केली आहे.
आमटी.
हम्म. काय झालं हो?
काय भाजी केली का असली?
काय झालंय? नसन चांगली लागली तुम्हाला? अहो एखाद्या दिवशी तरी तुम्ही बिना नाव ठेवायचं खात जा ना. रोज बी भाजीला नावच ठेवतात.
अगं तुला अक्कल आहे का अक्कल? एवढी खरट भाजी करतात का? एका दिवशी तरी भाजी चांगली करत जा अगं. कधी मीठ जास्त तर कधी चटणी जास्त तर कधी तेल जास्त, कधीच बरोबर करणार नाही.
बरं जाऊ द्या ना, अहो मी तुम्हाला दुसरी भाजी बनवून देते. कोणती भाजी बनवते सांगा फक्त.
दुसरी बनवून तूच काय आता मग असली भाजी केली.
चूक तर झाली माझी. काही झालं तरी तिला मारायला नाही पाहिजे होतं. किती काळजी करते ती माझी. पाच मिनिट घरी जायला संध्याकाळी उशीर झाला तर मला कॉल करते. जसं मला आवडतं तशी राहते. ती म्हणत पण होती की मी तुम्हाला दुसरी भाजी करून देते, तरी पण मी तिला मारलं. खरंच खूप चुकलोय मी आज. आज मला माफी मागावंच लागेल. लवकर जातो आणि पूजाला सॉरी म्हणतो.
पूजा, नाही पूजा, रडू नको ना प्लीज. सॉरी अगं, चुकलं माझं.
नाही अहो तुम्ही कायला सॉरी म्हणतात, माझं चुकलं. माझ्याकडूनच भाजीत डबल मीठ पडलं.
पण मग रडू नको ना आता. अगं बस, माझं पण चूक लागत, तुला मारायला नाही पाहिजे होतं. हे लागलं का?
मग लागलं नाही तर काय, मारल्यावर लागत नसतंय का असं विचारायला? आधी मारायचं आणि मग विचारायचं लय लागले का म्हणून.
सॉरी हा.
नाही अहो, तुमची काही चूक नाही आहे. माझ्याकडून भाजी खरट नसती झाली तर तुम्ही मला कशाला मारलं असतं? अहो मी चांगली भाजी करायची प्रयत्न करते, पण माझ्याकडून अशीच चूक म्हणून होते की चूक. सारखं मीठ कमी पडते, कधी चटणी कमी पडते.
बस जाऊ दे, सोडते आता. आजपासून मी तुला कधी मारत नाही. जशी भाजी करशील ना ते मी खातो. आता नाराज होऊ नको ना प्लीज. चल ना आता, चल घरी होतो.
जा, मला नाही यायचं खाली आताच. जा. तुम्ही असंच म्हणतात सारखंच आणि सारखंच मारतात मला.
आता नाही मारत आहे, खरं नाही मारत.
नका.
खरं तुझी शपथ नाही मारत. चल चल आता घरी चल. लोक कोण पाहते तर काय म्हणते ना का. चल ना उठ. चल.
आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला कोणती भाजी खायची? एकदम छान भाजी बनवून देते.
बर.